उपरती मज रामी जाहली पूर्णकामी, सकळ भ्रमविरामी राम विश्रामधामी. घडी घडी मन आता रामरूपी भरावे, रवी कुळ टिळकारे आपुलेसे करावे. श्रोते हो, ज्या भक्ताचे मन आणि देह दोन्ही ताब्यात नाहीत आणि जो दुःखाच्या अनुभूतीतच रमलेला आहे त्या भक्ताने काय करावे याचे उत्तर करुणाष्टकाच्या या 14व्या श्लोकात समर्थ देत आहेत. भक्ताच्या साधनेमध्ये, भक्तीमध्ये मनाचे आणि देहाचे अडथळे हे स्वाभाविकच आहेत. सर्वसामान्यांच्या बाबतीत तर असे होते की या देहाच्या दुःखातच, वेदनेतच मन नेहमी अडकून असते. तुम्हीच पाहा ना, जेव्हा आपला पाय किंवा आपला हात दुखायला लागतो तेव्हा आपलं मन त्या हातात किंवा पायातच अडकून पडलेलं असतं. आपल्याला दुसरं काहीच त्यावेळेला आठवत नाही. मग सर्वसामान्य आणि भक्त यात फरक कुठला? तर आत्मनिरीक्षणाचा. श्रोते हो, आपण सर्वसामान्य जन क्रिया प्रतिक्रियेद्वारे आपले जीवन घालवतो. म्हणजे काय, आपण एखादी क्रिया केली की आपली अपेक्षा असते की दुसरीकडून प्रतिक्रिया यावी. समजा आपण एखाद्याची स्तुती केली तर लगेचच आपल्याला दुसरीकडून त्याच्याबद्दल आभारी आहे किंवा त्याच्याबद्दल धन्यवाद असे शब्द ऐकायला आवडतात. ती आपली अपेक्षा असते. म्हणजेच आपण या क्रिया प्रतिक्रियामध्ये अडकून पडतो. आपण आपल्याच या क्रियाकलापांचे कधी निरीक्षण आणि परीक्षण करत नाही. पण भक्ताची सत असत बुद्धी नेहमी जागी असते. ती त्याला स्वतःचे आत्मपरीक्षण करायला भाग पाडते. मनाचे वारू जर मोकाट सुटले आणि देहबुद्धी जास्त अनावर झाली तर आपल्यासारखा सामान्य माणूस एखाद्या वावटळीसारखा त्याच्याबरोबर वाहत जातो. पण भगवत भक्ताचे मन मात्र संवेदनक्षम असते. त्यांचे अंतर्मन त्याला त्याच्या भगवंतापासून भटकण्याची जाणीव वारंवार करून देते आणि त्यामुळे अशा भक्ताला उपरती होते की रामाशिवाय मनाला आणि देहाला अन्य आसरा नाहीच. कारण सर्वजणांना तो कनवाळू, कृपाळू, दयाघन राम नेहमी आसरा देतो आणि रामाच्या आसऱ्याला गेलेल्या मनाला नेहमीच परमानंद, विश्रामच प्राप्त होतो. याची प्रचिती आलेले समर्थ रामाला साकडे घालतात की आता माझ्या मनात फक्त राम आणि रामच हवा आणि हे परमेश्वर कृपेशिवाय शक्यच नाही. पण रघुकुलाचा अभिमान असलेल्या त्या सहृदयी रामाला ते आपलेसे करावे असं विनवतात. परमेश्वरा आपल्याला आपलेसे करावे, खरे तर हीच आपली अपेक्षा असावी.
समर्थांच्या या श्लोकामध्ये परमेश्वर प्राप्तीमध्ये भगवत भक्तालाही कोणते अडथळे येतात आणि शेवटी रामकृपेने त्याचे कसे निरसन होते याचे सुंदर विवेचन आहे. म्हणून ते म्हणतात, उपरती मज रामी जाहली पूर्णकामी, सकळ भ्रमविरामी राम विश्राम धामी, घडी घडी मन आता रामरूपी भरावे, रविकुळ टिळकारे आपुले से करावे. जय जय रघुवीर समर्थ.